हल्लीचे तरुण तरुणी गाडी चालवताना रील्स करणं, डान्स करणं, जीवघेणे स्टंट करणं, इतर गाड्यांना मागे टाकून पुढे जाण्याचा प्रयत्न करणं अशा अनेक चित्र विचित्र गोष्टी करताना दिसतात. पण अनेकदा या हलगर्जीपणामुळे त्यांना आपला जीव गमवावा लागतो. असे अनेक व्हिडिओ आजपर्यंत आपण पाहिले आहेत. दरम्यान आता देखील असाच एक video viral होतोय, ज्यामध्ये एक तरुण हायवेवर जीवघेणा स्टंट करताना दिसत आहे. सोशल मीडियावर नेहमीच काही ना काहीतरी व्हायरल होत असतं. अनेकदा त्यावर अपघातांचेही अनेक video viral होताना आपण पाहतो, जे समोर येताच काही क्षणात लाखो व्ह्यूज आणि लाईक्स मिळवतात. नुकताच असाच एक थरकाप उडवणारा video viral होतोय, ज्यात एक तरुण बाईकवरून जीवघेणा स्टंट करतोय. त्याशिवाय यावेळी त्याच्या बाईकवर एक लहान मुलगा देखील पुढे बसलेला दिसतोय. पण पुढे अचानक असं काहीतरी होतं जे पाहून तुम्हालाही धक्का बसेल. पाहुयात काय घडतं पूर्ण व्हिडिओमध्ये. त्याआधी तुम्ही HPN news channel पहिल्यांदाच पाहत असाल आणि अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून नोटिफिकेशन्स मिळवा, ज्यामुळे आमचे अपडेट्स लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचतील. तर व्हायरल व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकता की एक तरुण हायवेवर बाईकवरून जाताना दिसत आहे. बाईक चालवता चालवता उभा राहतो आणि पुन्हा बाईकवरती बसतो. अशा प्रकारे तो विविध स्टंट करत आहे. यावेळी त्याच्या बाईकवर एक लहान मुलगा देखील बसलेला दिसतोय. त्याशिवाय पुढे गेल्यावर अचानक एक बैल समोर येतो. त्यावेळी तो तरुण बैलाच्या बाजूने कट मारून जातो. या तरुणाचा हा जीवघेणा स्टंट पाहून नेटकरी तीव्र संताप व्यक्त करत आहेत. दरम्यान हा व्हिडिओ उत्तर प्रदेश येथील सीतापूर येथील असून हा व्हिडिओ व्हायरल झाल्यानंतर पोलिसांनी त्या तरुणाला ताब्यात घेतला आहे. हा व्हिडिओ सोशल मीडियावरती खूप व्हायरल झाला असून तो एक्सवरील @GajendraShukla या अकाउंटवरून शेअर करण्यात आलेला आहे. शिवाय या व्हिडिओला आतापर्यंत जवळपास 51,000हून अधिक व्ह्यूज आणि लाईक्स देखील मिळालेले आहेत. त्याशिवाय अनेक नेटकरी देखील यावर कमेंट्स करताना दिसत आहेत.